जय श्रीराम सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपली सुट्टी वाढलेली आहे मित्रांनो सात दिवसाची, त्यामुळं अजून चार पाच दिवस आपल्याला एन्जॉय करायला आहे. आणि कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण चाललो आहे टुर्नामेंट खेळायला. आज क्रिकेट टुर्नामेंट आहे, गावची टीम आहे. गावच्या टीममध्ये माझं पण नाव आहे आणि माझं नाव असल्यामुळं जावं लागणार आहे. तर मुलं चालल्या सर्वजण. चला आजची तुम्हाला सगळी कशा मॅची होत्यात आमच्या दाखवतो. आज जवळजवळ चार मॅची आमच्या, चारमधल्या तीन मॅची जिंकल्या, तर आम्ही क्वालिफाय होतो आहे. तर आज तीन मॅची जिंकून पाहू जिंकतात का नाही जिंकत, कशा पद्धतीने मुलं खेळतात, सर्व पाहण्याजोगं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ एक नंबर होणार आहे. तर चला दाखवतो तुम्हाला कोण कोण मुलं आल्यात, कोण कोण नाही. तर मित्रांनो आपण आता आलो आहे ग्राउंडवरती. चला तुम्हाला ग्राउंड दाखवतो, आमची टीम दाखवतो. अय खेळाडू, हो आयकॉन,
होय, आता व्हिडिओ मध्ये तर असलं जबरदस्त होतं ग्राउंड, कडक झाले.
हे सगळे आयकॉन आहे. काय मेजर हे बॉलर आहे. हो इकडे बघा एकदा.
हो हाय. ते आयकॉन
आणि हे आमचे स्कोरर सचिन गावरे, खतरनाक स्कोरर आहे, याचा नाद नाही करायचा कोणी.
ए मागे दाखवणार राव.
कसं काय ग्राउंड पाहायला जायचं बरोबर? चला
चला ना.
चला ना, ग्राउंडातच जायचं, आतमध्ये एंट्री मारायला लागेल.
चला ग्राउंड बघून या. हे कोणतं तळ आहे? हो हे तळ कोणतं आहे? चिंचणीचं तळ आहे नाही का? चिंचणीचं तळ मित्रांनो.
ब्लॉक
वा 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 वा. मॅच नंतर ना एकच ब्लॉक बनवायचा अख्ख्या मॅचींचा.
अख्ख्या मॅचच आहे का?
जबरदस्त आहे राव, नियोजनच कडक आहे ना.
अय सचिन पाया पडून, सचिन पाया पडून.
सचिन एंट्री. हा काय विषय, ग्राउंड लय भारी राव, काय विषय नाही. ग्राउंड मस्त आहे. पुढं तर डायरेक्ट ब्लॅक पट्टी टाकली भाऊ. हां हम्म भारी.
लाईव्ह टेन्शन
लाईव्ह कुठे आहे? लाईव्ह
लाईव्ह तिथं आहे पण कॅमेरा नाही.
कॅमेरा वाजणार.
भारी झाले राव ग्राउंड.
कॅमेरा सिस्टम आहे.
जकांनी आपलं किट आलंय. चला किट आलंय मित्रांनो.
शुभमचं बरोबर
आता किट बीट किट वाटतंय. कसं काय रे किट?
लय लूज आहे, लूज आहे, लूज.
चांगलंय.
सचिन पॅन्ट पाहिजे होती, पॅन्ट पाहिजे नव्हती, बूट पाहिजे.
तुला काय लूज असलं काय काय असलं काय तुला काय अडचण आहे का?
टी शर्ट नव्हता का?
लोफरवर पाणी द्यायची त्याला, पाणी द्यायला काय लोफर काय नसला काय नसला.
जेवढे आधी
पा- पाण्याची काय अडचण नाही.
अरे आदू लोफर
महेश
किट घाल रे मेजर आदेश.
लॉक खोल ना. उघडत नाही काय बटन दाबलं.
कस काय किट? पूर्ण तर करा राव, दाखवू द्या मला जरा.
घालून पाहतो.
शिशंबो चषक ओम साई.
हे तर पोचायची माईक.
हे मात्र किती साईज आहे तुझी?
शुभम सोमनाथ मेजर तुम्हाला साईज माझी चाळीस नंबर आहे.
चांगला कोणता आहे?
आहे मेजर.
या रे इकडे.
अरे आहे ना मागे आहे ना फोटो काढायला.
मागे घे रे.
त्याला काहीतरी काम द्या ना तुम्ही राव.
मग कमीत कमी एवढा लांब आले सरशी.
आयुष्यभर काम झालं, बेळीचं काम झालं. अरे आले आले बघा, पण नोट कशी सापडते बघा. पुढे बघू दे.
अयो गेलो होतो रे आता.
अहो लक्ष्मी इथं ते आलेलं पाय टाकले तिथं लगेच लक्ष्मी त्याच्या हातात, विशेष नाही काय.
अध्यक्ष चला.
नाही, नाही, लक्ष ठेवा लागेल.
सचिन आमचं
स्कोरर, टॉपचा स्कोरर आहे. कोणत्या टुर्नामेंटला पाहिजे असं तर सांगा. एक नंबर बाई, चला ओके, हे करा, हात करा.
नव्हतं बाई शेवटचा बॉल. पंचावन्न रन एवढं क्लास होतं ना आपल्यासाठी पाच ओव्हरला.
अहो, पंचावन्न साठ व्हायचे नाही का? हो.
याला उभ्या केलं, उचलून
होतंय का मेजर? चार वर इथंच मारतोय आपण, चार वर इथंच मारतोय.
ग्रीप चिकट होते, आता खेळायला जायचं.
तर गोलंदाजी मार्कवरती समीर षटक क्रमांक पहिलं घेऊन इथे मैदानाच्या आतमध्ये सज्ज होतोय. चांगला चेंडू होता इथे मैदानावरती पाय एकसष्ट धावांचा पाठलाग करायचा उत्साहामध्ये चेंडू असेल. पॉईंटचा क्षेत्ररक्षक तिथं चेंडूवरती येतील. एक धाव आपण मैदानात
आणि इथं मात्र एक इनिंग झाल्या, चर्चा चर्चा चालू झालेली इथं.
परंतु नारायणगाव संघाची गोलंदाजी अनेक वर्ष मी पाहत आलेलो आहे. जे मला पाहायला मिळते.
ऊन जास्त आहे का इकडं बा-
क्रिकेटची आवड असेल चांगले खेळतात. पुढे बॉल होता अफलातून गोलंदाजी. एक काळ होता.
इकडे खेळा ना, इकडे
पाच धावा आपल्या इथे मैदानावरती पाहायला मिळतात.
या दोन ओव्हर जेवढे ज- रन रन जास्त येणार तेवढं भारी.
पॉवर प्लेचा पहिले षटक एक्स्ट्रा कव्हर आणि आपण पाहतो डीप मिड विकेट असे दोन षटकामध्ये.
नंतर दबाव नाही राहत ना.
सुंदर गोलंदाजी, अफलातून गोलंदाजी आपल्याला इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. दोन्ही एका तालुक्याच्या विरोधात कित्येक वेळा खेळले, कित्येक वेळा
कारण सांगू नका, षटकार मारून बॉटवर चालणारच नाही बाकीचं. कारण नकोय.
हा का?
षटकार मारून
तुम्ही अध्यक्षाला उतरवलं नाही तर बारा रन काय पंधरा नाही होत होते.
त्यांना तर आम्ही पाणी द्यायसाठी आणलं होतं, पण आता काय सिस्टम बघितलं, मलाच वाटायला लागलं मॅच बॅट का नाही आता.
होणारा सामना हा पाच षटकांचा असणार.
बॉलिंग
कॅप्टनच चेंज करू.
एकंदरीत अध्यक्ष तुमचं मत काय
कॅप्टनला सूत्र लावतोय.
हा बोला, काहीतरी सांगा, काहीतरी टिप्स द्या पोरांना जरा, नवीन पोर आहे.
लाजला आता.
काय नाही माझं ऐका, चला पोहायला तिकडे पाणी बक्कळ आहे.
हजार हजार जमा केलं का सगळ्या?
आणि ते हजार हजार जमा करा. होय.
नाही देवा महाराजांनी असतं कांदे वावरातून झोपली असं करतो नुसता. अहो, करतो.
यांनी काय केलं म्हणजे कोणता कॅच सोडला? कॅच कोणता सोडला?
सोडलाय असं हे काय?
अध्यक्ष, आता पहिली मॅच झालेली आहे. पहिली मॅच आता हरलोय आम्ही.
जिंकली म्हणून.
आणि हरल्यामुळे हे दुःख अंकित बघा किती दुःख आहे यांच्या चेहऱ्यावर, सगळ्यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे हरल्यात.
प्लॅनिंग चालू आहे सगळं.
आणि सगळ्यांचं प्लॅनिंग चालू आहे इथं. हरल्यामुळे जरा नाराज आहेत सगळे. आणि यांना म्हणलं होतं वडापाव वगैरे काहीतरी खा, पण यांनी काहीच खाल्लेलं नाही. ते म्हणले आता मॅच जिंकल्याशिवाय काहीच खायचं नाही. बरोबर आहे ना? काय म्हणले अध्यक्ष?
पडले येड्यासारखे.
अध्यक्ष काय म्हणले?
अध्यक्ष बायको सांगून आलं घरी.
पोटभर खाल्लं यांनी आता.
जिंकल्याच्या नंतर काय होईल?
दोनशे जश्न हो.
प्यायलाय का माय?
तर आताच पुन्हा मॅच लागलेली आहे आमची. मॅच कोणत्या संघा बरोबर आहे आपली मॅच? वाळवणे, वाळवणे बरोबर, वाळवणे बरोबर मॅच आहे आमची. वाघाळे, वाघाळे, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वाघाळे या संघाबरोबर मॅच आहे आता कोकडीची आमची. पाहूया आता. हा प्लेअर मच्छू, मच्छू कुठे गेला रे?
एक व्हिडिओ काढून टाक इकडे चौकारचा बॉल आणतानी.
नाही नाही, याला जाताना जोडीन ट्रॉफी घेऊन जायची.
हा, नाही, खरं सांगितलंय, ट्रॉफी आणल्याशिवाय येऊ नका. अ, दाजी, सांगितलंय.
अध्यक्ष. काय करायचं आता? ट्रॉफी आपण विकत घेऊ ना बाजा- बाजारात.
आपलं सेपरेट संघ टाका नाही तर अजून एक.
एवढा अपमान मला सण होणार नाही मला. होय, ह्यो अपमान मी सहन नाही करू शकत गावचा म्हणा. शेवटपर्यंत थांबावं लागेल हो तुम्हाला. चला अनिल सर.
सीमारेषेच्या बाहेर
ओपनर बॅट्समन आहे आमचे आणि मच्छू स्ट्राईकवर आहे, नॉन स्ट्राईकवर शुभम आहे.
दुसरा घ्या, दुसरा.
नाही गावणार.
नाही आला त्याला काय बँचीत एवढं इम्पॉर्टंट नव्हतं माझं, त्याच्यापेक्षा मोठं काम सोडून मी आलोय. मग सांगत नाही काय होतं, पण त्याच्या पण पाव गुड गाभारला गाभारला.
चेंडूची घोषणा करतील अवंतर दाबिनीशी संघ धावफलक पुढे जाणार आहे सात धावा धावफलकावरती.
ओय आई नाही, कोणच नाही, नको पोचू बाबा नको.
चेंडू खाली आहे. त्यामुळे मात्र खेळ मैदानामध्ये सुटलेला आहे.
घ्या तीन घ्या.
आठ रन चार बॉल. आठ नाही,
थांब की जरा, थांब की जरा, सिरियस होय की जरा.
प्लेअर बघा बरं का बाहेर.
एवढं तापत आहे राव आपण.
गोलंदाजी मार्कवरती संजय. गोलंदाजी
<laughs>
गेला. दुसरी मॅच जिंकलाय रत्नेश्वर क्रिकेट क्लब आणि वाघाळे संघाला हरवले. पहिल्या इनिंगमध्ये आमचे पंच्याहत्तर रन झाले, ते शहात्तर विन होते. आम्ही काहीतरी चाळीसवर ऑलआउट केली त्यांना. आणि अजून पण आमचं स्पर्धेतील आव्हान जिवंत आहे. अजून आम्हाला दोनपैकी दोन्ही मॅची जिंकायचेत. आता पुढच्या मॅचला अजून टाईम आहे, बघू किती कसं काय. सचा चला चला.
वाघाळे संघ आपणास विनंती, आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं लगेच.
दुसरी मॅच पण झाली बरं का. आयकॉन बच्चो विन, परसो विन. अध्यक्ष झाली का मॅच? दोन झाली. आता किती आपल्याला?
आपल्याला एकच काढायची.
सुपर एटला जाण्यासाठी एक मॅच काढायची, शेवट मॅच राहिलेली आमची.
एक ओव्हर तीन बॉल मध्ये विन.
तीस रन पाहिजे होते चार ओव्हर मध्ये आपल्याला.
चार ओव्हर मध्ये तीस रन पाहिजे होते.
को- रांजणगाव आयकॉन आयकॉन खेळाडू होते त्यांच्या संघामध्ये.
एक ओव्हर आणि तीन बॉल मध्ये. स्वप्नील कुटे, स्वप्नील कुटे.
तरी पण हा, स्वप्नील कुटे आयकॉन असून सुद्धा विषय क्लोज करून टाकलाय आणि मॅच मात्र दोन दुसरा सलग विजय झालाय. आता तिसरी मॅच जिंकायची. अं, कोणाबरोबर तिसरी? वाळवणे.
रांजणगाव.
वाळवणे बरोबर आहे ना?
वाळवणे बरोबर.
वाळवणे बरोबर तिसरी मॅच आता. आणि एक मॅच झाली, त्याच्यानंतरची मॅच आहे.
चौथी मॅच.
आणि ओय, काय खायचे रे?
भेळ भेळ.
अय पोरांनो, ओय! काय खायचे?
भेळ स्टिंग.
काय खर्च लागतोय मामा आपले मामा?
ए काय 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 घ्यायचे?
भेळ स्टिंग. इथले साईराज हॉटेलचे मालक त्यांच्याकडे खूप मस्त चटकदार भेळ, वडापाव, शेव रेवडी, लाल शेव, पिवळी शेव,
हा कोणते? हा, वडापाव, शेवरेवडी चालू करा ना. स्टिंग चालू आहे, चालू आहे.
ब्लॉग चालू आहे.
हा,
पांढरी शेव आणि
तुम्ही युट्यूबला
एक नंबर, एक नंबर.
शेव खाल्ल्यानंतर.
युट्यूबला जाणार डायरेक्ट, काय विषय नाही.
रेवडी रेवडी.
धन्यवाद सर्वांचं.
पोरांनो कुठं क्वालिफाय झालोय? Super eight. Okay चला. आता मित्रांनो आलोय खेळून आणि आमच्या देवा इकडे, देवा इकडे, इकडे इकडे. खरं खरं सांग, झालं मॅच, शेवटची मॅच कशी झाली?
फक्त दोन रन.
येऊ आता दे- देवा इथून आलता पाहायला, जवळजवळ इथून तीस पस्तीस किलोमीटर आहे.
काय नाही, तुमच्या मॅच गेली होती. दिवसभराची एवढा झाला आम्हाला. दिवसभराची एवढा झाला बेकार. म्हणलं ते यायला खाऊन काय फायदा नाही, त्यांच्या बायला सांगितलं.
शेवटच्या वरला किती रन लागत होते?
चोवीस पंचवीस.
पंचवीस पंचवीस रन लागत होते आणि शेवटची वर मला दिली. मित्रांनो फक्त एक रन मॅच जिंकलेली. सुपर सुपर एट मध्ये गेलो, पण जी बाहेर बसले होते जे दहा आपले फिल्डर होते ना, सगळे गॅसवर गेलते सगळे सगळे. काय हे सपत आहे तिथं अध्यक्ष होते.
गेली असती मॅच, गेली असती राव.
चौकार मारला तरी
च- चौकार मारला शेवटच्या बॉलला.
पोरगी नाव कुठं घरी तर मुच्छी होती दोन
मग चुनी नाही, आदकनी थ्रो फेकला होता
त्याच्यामुळे
आणि मित्रांनो, तिथं फक्त टाइम मॅच झाली, पण टायवर विन नव्हती तिथं, पुन्हा सुपरवर काहीच नव्हतं. व्हिडिओ तर अशा पद्धतीने आम्ही कसं तरी सुपर एटला जाऊन पोहोचलो आणि खापार आमच्यावरती फुटलं नाही, हे महत्वाचं आहे खेळून, नाही तर पोरांनी लय शिव्या घातल्या असत्या. तर थांबव, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.